नमस्कार, ठाणे डेली न्यूज मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ चार उल्हासनगर तर्फे सिंधु भवन मध्ये ज्येष्ठ नागरिक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला. तसेच अपर पोलीस आयुक्त माननीय श्री जाधव साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकांना माहिती दिली. मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आपण घेऊया या विषयावर अधिक माहिती डीसीपी साहेब यांच्याकडून. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
जाऊन त्यांना मदत करणे, त्यांच्या भावना समजून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी आता आमच्याकडनं यापुढं चालू होणार आहेत. ह्याच्याशिवाय अजूनही काही प्रोग्राम असे आहेत की जे आमचे पोलीस मित्र यंग मुलं आहेत, या यंग मुलांच्या बरोबर आम्हाला त्यांची मदत घेऊन आपल्या आपल्याबरोबर ते मुलं वेळ घालवतील याप्रमाणे आम्ही या गोष्टी करायचं विचारात ठेवलेलं आहे. आता सुरक्षितता सुर
सदगुरु स्वामी लीलाशाह महाराज की
जिंदाबाद.
तुम निकालो जाओ, फिर मैं निकालेंगे बाद में. फोटो निकालो डीसीपी साहब के साथ निकालो.
एक मिनिट सर, एक मिनिट. हां, thank you, thank you.
आज उल्हासनगर झोनमध्ये एकूण आठ पोलीस स्टेशन अंतर्गत आपण ज्येष्ठ नागरिक संवाद मेळावा आयोजित केला होता. यामध्ये उल्हासनगर रोटरी क्लब, त्यानंतर डॉक्टर उत्तमानी साहेब आणि ॲडव्होकेट पाटील मॅडम या सर्वांचं सहकार्य लागलं लाभलं होतं. यामध्ये एकूण दोनशे ज्येष्ठ नागरिक अधिकारी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आमचे पोलीस दलाचे माननीय अ, अपर पोलीस आयुक्त श्री जाधव सर उपस्थित होते. यामध्ये सर्वांना अ, ज्येष्ठ नागरिक अ, यांची सुरक्षा, सामाजिक सुरक्षा याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे अ, आणि अ, त्यानंतर सायबर क्राईम विषयी अ, जनजागृती करण्यात आलेली आहे.
आज यहाँ पर करीबन दो सौ सीनियर सिटीजन्स आए थे. यहाँ पर ये पुलिस वालों ने बहुत अच्छी तरह से ऑर्गेनाइज किया था. अ, इनको हमने प्रोस्टेट, डायबिटीज, ओबेसिटी ऐसे भिन्न भिन्न विषयों पर बहुत अच्छी तरह से समझाया कि कैसे प्रोस्टेट में क्या लक्षण होते हैं, क्या कंट्रोल करना है, कब कैंसर की शक्यता है, क्या ब्लड टेस्ट होता है, शुगर और ओबेसिटी को कंट्रोल करने के लिए किस तरह से किस तरीके से हमको बिहेव करना चाहिए. बहुत ही अच्छा सेशन रहा.